मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा 20 आणि 21 सप्टेंबर 2024 रोजी खंडाळा, जिल्हा सातारा येथे शालेय जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा पार पडल्या. या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये इंदिरा गांधी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी आणि म्हसवड येथील श्रीराम कुस्ती केंद्रातील चिरंजीव सार्थक सत्यवान दिडवाघ यांनी कुस्ती स्पर्धेत घवघवीत यश संपादन सातारा जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे आणि विभागीय स्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी त्याची निवड झाली आहे. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग, क्रीडा युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या क्रीडा स्पर्धेत 14 वर्षांखालील मुलांच्या 57 किलो वजनी गटामध्ये चिरंजीव सार्थक सत्यवान दिडवाघ याने सातारा जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला असून विभागीय स्तरावरील स्पर्धेसाठी निवड झाली आहे. चिरंजीव सार्थक दिडवाघ याने 14 वर्षांखालील वजनी गटात अतिशय अटीतटीच्या लढतीत लढून प्रथम क्रमांक मिळवला आहे. चिरंजीव सार्थकने पहिल्या फेरीत वडूजच्या पैलवानावर विजय मिळवला, दुसऱ्या फेरीत फलटणच्या पैलवानावर विजय मिळवला, तर फायनलमध्ये खंडाळाच्या पैलवानावर 10-0 गुण मिळवून विजयी झाला. सार्थकला मार्गदर्शन करणारे प्रशिक्षक वस्ताद महालिंग खांडेकर, कैलासवासी आबासाहेब पोळ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संदीप पोळ, प्राचार्य सत्यवान गोरे, मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वस्ताद शिवाजी दिडवाघ, वस्ताद लालासाहेब दिडवाघ, पैलवान संजय दिडवाघ, पैलवान बाळासाहेब काळे, पैलवान सुखदेव दिडवाघ, पैलवान तात्यासाहेब दिडवाघ, शिक्षक बँकेचे माजी उपाध्यक्ष विजय बनसोडे, वस्ताद नवनाथ खांडेकर, वस्ताद नाना खांडेकर, गायकवाड सर, तुपे सर, काटकर सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ यांनी अभिनंदन करून पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.